चला आज आज शिवली आहे कापसाची गोधडी. तुम्ही म्हणताल कापसाची कधी काही गोधडी शिवता येते का? हो, आज मी कापसाची गोधडी शिवलेली आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कापसाची गोधडी. म्हणजे जुनी गोधडी होती कापसाची, तर त्याला असा वरून साडीचा कवर लावलेला आहे. तर चला बघूयाच आपण कापसाची गोधडी तुम्हाला दाखवते कशी आहे. चला, आपल्याला यातले ही गोधडी, ही जुनी गोधडी आहे आणि ह्या जुन्या गोधडीला असं पाल लावायचं आहे. म्हणजे त्यांनी दोन साड्या दिलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर अशा प्रकारे आपले ना गोणी खाली केलेले आणि त्याच्या आतमध्ये अशी कापसाची गोधडी होती. तर आता हे बघू शकता, अशा प्रकारे कापसाची गोधडी दिली. ह्याच्या आतमध्ये सर्व काय आहेत ना, मी आत्तापर्यंत पंचगोधडी शिवली होती जुन्या कपड्याला, म्हणजे जुन्या गोधड्यांना कवर लावला. आता ही पहिल्यांदाच अशी गोधडी आली होती. तर चला म्हणलं आज तुमच्यासमोर पण तुमच्यासोबत शेअर करूया म्हणलं. तर अशा प्रकारे कापसाची गोधडी होती. तर तुमच्याकडे पण असे कसं कापसाची गोधडी असेल ना, तर असे कुठे कुठे कापूस असा निघून गेलेला असतो, म्हणजे गोळा गोळा झालेला असतो आतमध्ये. आणि आता तुम्हाला दाखवते बघा, तर अशा प्रकारे काही गोळा झालेला होता, आरपार प्रकाश दिसत होता. दिसला का तुम्हाला आरपार प्रकाश? तर ह्याच्यामध्ये मला थोडे कपडे टाकून अशी दणकट त्यांची गोधडी बनवायची होती. म्हणून मी आज तुम्हाला दाखवते. आज मी तुम्हाला सांगते, आज कापसापासून अशी गोधडी शिवणार आहे. आता ह्याला मी कवर लावणार आहे. आता ते कवर लावायला काय काय कपडे दिलेले आहेत, चला मग तुम्हाला दाखवते. तर ह्या अशा बेडशीट आहेत आणि खालून वरून टाकायला दिले आणि ही डबल बेडची गोधडी आहे. तर असे दिलेले आहेत बेडशीट. अशा प्रकारे त्यांनी 4 बेडशीट आणि दोन साड्या अशा लावायला दिलेल्या आहेत. म्हणजे असं एकूण 3 थराची गोधडी तयार होणार आहे. चला मग आज तुम्हाला दाखवते आज कशी गोधडी तयार करायची. अगदी तुमच्याकडे पण अशी कापसाची गोधडी असाल तर न टाकून देता मस्त प्रकारे असे उपयोग करू शकता. तर मी आता हे दोन्ही साडीला असं जॉईन करून घेतलेले, त्यांनी साडी दिलेली होती लावायला. तर अशा प्रकारे मी मधनं कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे 4 विटा मांडत आहे. तर आता बरेच जण ताईंचा प्रश्न असतो की ताई आमच्या गोधड्या कधी शिवून देणार आहे. तर मी ताईंना सांगते, मी तुमच्या नक्कीच गोधड्या शिवून देईल, थोडा प्रयत्न करा, कारण दिवसाला मला एकच गोधडी व्हायला लागली. आता अशा मोठ्या मोठ्याची एक एक गोधडी असते ना डबल बेडची, ते एकच होते. आणि एका एका कस्टमरचे तुम्हाला सांगते, आता ह्या कस्टमरची एकच होते. आता एका कस्टमरचे तुम्हाला सांगते मला 4-4 5-5 गोधड्या आहेत. मग आता एका कस्टमर मला 5 दिवस किंवा एक आठवडा अशा प्रकारे जात. तर मी तुम्हाला सांगायचं माझा हेतू आहे की तुमच्या नक्की देईल, थोडा वेळ लागेल पण आरामशीर देईल. लई घाई पण करून उपयोग नसतो, कारण एखाद्या दिवस घाईघाईमध्ये गोधडी बिघडली तर मग त्याला परत रिपेरिंग होत नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 4 कोपऱ्याला 4 विटा मांडून अशा मस्त प्रकारे प्लेन करून घेतलेले. तर त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं गं, हो पाणी शिंपडायचं, कारण आपण दुसरी बेडशीट टाकलं ना तर ते असं चिटकून बसतं आणि चुन्या किंवा गोड्या वगैरे आलेल्या असतात ना, तर अजिबात काही गोड्या येत नाहीत.
तर अशा प्रकारे पहिलं गुड्या पाणी मारून घेतलेले, अशा मस्त प्रकारे पाणी मारून घ्यायचं, थोडं थोडं मारायचं, जास्त मारायचं नाही. अगदी भाजीचा चमचा असतो ना तेवढंच जास्त पाणी एवढंच मारायचं, जास्त पाणी मारू नका, कारण नाही तर तुम्ही जास्त पाणी मारलं मात्र दोन्ही पिल्लांचं मात्र माऊंचं एंट्री असते म्हणजे असतेच, ते येणार म्हणजे येणारच. <laughs> गोधडी भरताना असं त्यांचं काम असतं. अशा प्रकारे मी पहिली त्या साईडला हातरून घेते. ते आपण कधी कधी मदत करतात, कधी कधी गोंधळ घालून निघून जातात, असं त्यांचं काम आहे. बघा आता अशा प्रकारे मी पूर्ण पहिलं प्लेन करून घेतलं. बघा कुठेही गोडे आलेले दिसले ना त्या अशा प्रकारे प्लेन सारून घ्यायचं. तर आता त्याच्यावरती मी एक बेडशीट हातरून तर अशा प्रकारे एक एक करून बेडशीट, आता हे गोडे आलेले होते ना ते अशा प्रकारे पहिलं प्लेन करून घेतलं आहे. आणि बघा आता आणि त्याच्यावरती मी थोडंसं माप काढून त्याच्यावरती मी पहिलं ब्लँकेट हातरून घेते. बघा अशा प्रकारे त्यांचं बेडशीट होतं ते अशा प्रकारे एक हातरून घेत दिलेलं आहे. मग त्यांचे 2 बेडशीट म्हणजे 4 बेडशीट होते, म्हणजे 2 बेडशीट डबल बेडचे होते आणि 2 बेडशीट सिंगल बेडचे होतं. ते अशा प्रकारे एक एक हातरून घेतले. त्यांनी सुरुवातीला तसंच कवर लावायला दिला होता, पण मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही शिवताय तर त्याच्यावरती थोडंसं कवर लावून घ्या, कारण आतला कापूस पूर्ण असा गोळा गोळा झालेला होता आणि काय काय असं आरपार प्रकाश दिसत होता, असं गोळं गोळं झालेलं होतं. आणि मला वाटलं कापसाची गोदडी मशीनवरती पटकन होईल, पण पटकन काही झालेलं नाही, कारण एवढा वेळ लागला ना. मला सांगते तुम्हाला, ही 2 दिवस मला गोदडी शिवायला गेलेली आणि गोट मारायला 2 दिवसात मला ही गोदडी झालेली आहे. मला वाटलं होईल पण अजिबात नाही. तर अशा प्रकारे येत नाही, अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. बघा आता ही डबल बेडची गोदडी आहे, थोडे एक्स्ट्राच आहे, तर त्या साडीला मी जॉईन करून घेतलेलं आहे. तर अशा काही गोड्या वगैरे असतात ना, अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. बघा अशा अजिबात आलं नाही पाहिजे आणि ताणून घ्यायचं. बघा तसं मस्त प्रकारे असं ताणून घेतलं ना, तर आता त्याच्यावरती बेडशीट, आता हे कापूस होता बघा, हे अशा प्रकारे कापूस निघालेला होता, तुम्हाला दाखवते. बघा तर हे अशा प्रकारे कापूस निघाला, मी काढून घेतला आणि त्याच्यावरती मी बेडशीट हातरून घेते. तर अशा प्रकारे बेडशीट ओपन करून घेते आणि त्याच्यावरती हातरून घेते, कारण कुठं कुठं असं झिजलेलं होतं ते निघत होतं, उलगडून घेतलं आणि अशा प्रकारे पहिले बेडशीट या साईडने हातरून घेतलेलं आहे, कारण डबल बेडचं बेडशीट होतं. बघा आता ह्या डबल बेडपेक्षा गोदडी मोठी आहे. मग आता तुम्हाला समजेलच आता किती फूट आहे, किती उंचीला जास्त आहे. कमी कमी उंचीला म्हणलं तर 7.5 फूट आहे आणि रुंदीला म्हणलं तर 6.25 फूट येईल, इतपत ही गोधडी आहे. तर अशा प्रकारे सर्व काही ना प्लेन करून घेतलं. बघा तर अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं आणि अजिबात चुन्या गोड्या वगैरे अजिबात काही आलं नाही पाहिजे. आणि त्याच्यावरती एक बेडशीट हातरून घेतले. आता मला एवढा अंदाज आला. बघा तर अशा प्रकारे मी साडी पण कट करून घेते आणि जे काही साडीला गोंडे होते आणि ते तुम्हाला दिसत नाही, त्या साईडला गेलं ते गोंडे पण मी पहिलं कट करून घेते म्हणलं. आणि दोघी माऊंचं मात्र चाललं होतं आपलं इकडून तिकडं मिरवणं. मग त्याच्यातला पदर निघालेला होता, मी पदर म्हणला अशा प्रकारे पदर कट केला.
बघा आता अशा प्रकारे त्याचं दोन भाग केलं आणि त्याच्यावरती असं हातरून घेतलं. बघा आता हे अशा प्रकारे, कारण तिथं पूर्ण असं कापूस निघालेला होता, पूर्ण तेवढा भाग आहे ना कापूस गेलेला होता. जर आपण तिथं टाकलं नसतं ना तुम्हाला सांगते तर तेवढा गॅप तर पूर्ण तसाच राहिला असता. मग लवकर त्या ठिकाणी गोधडी सापडते बघा, म्हणजे फाटती मंडळी. म्हणून मी तुम्हाला सांगते मैत्रिणीनं, तर अशा प्रकारे कुठं काही कापूस वगैरे गेलेला असेल ना तर अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती हातरून घ्यायचं. मी आता बेडशीट वगैरे हातरलेलं आहे. आणि तर तुमच्याकडं पण असे असतील ना गोधडे तर तुम्ही मशीनवरती शिवू शकता, असं काही नाही. आणि हे सिंगल बेडचं म्हणजे तुमच्या सिंगल पाटावरच्या मशीनवरती पण शिवू शकता.
तर चला आता म्हटलं खालून पण बेडशीट हातरलं आहे, वरून पण बेडशीट हातरलं आहे, पहिलं मोजून घेतलं आणि त्याच्यावरती मी असं कट करायला घेतलं. पण झाला असा प्रॉब्लेम, आणि कारण तिथंच मला जेवढं मी कट करून घेतलं, कारण तिथं तेवढा भाग जाड होऊ नये ना. आणि परत तो उलगडलं बेडशीट आणि परत अंदाज आला की म्हणलं उलगडून घेतलं, म्हणजे असं कट करून घेतलं आणि परत असा अंदाज आला. पण पाय ठेवला की तुम्हाला अंदाज येतोच, कारण आता एवढ्या दिवसात भरण्याची प्रॅक्टिस झाली त्यामुळे लगेच कळतं. आणि इकडे तिकडे फिरून घेतलं, अरे बापरे म्हणलं इथं तर जाड, इथं तर लईच पातळ वाटते गोधडी, म्हणलं नको रे बाबा म्हणलं इकडं हातरायला, म्हणून म्हटलं इकडं जाड वाटते म्हणलं आणि इकडं पातळ वाटते. असं फिरून शेवटी मी तिथंच हातरून घेतलं. म्हणलं उगाच कशाला म्हणलं कंटाळा केला, म्हणलं उगाच कट करून घेतला, माझा तेवढा टाईम वाचला असता. परत जाऊ दे, होतं होऊन जातं असं. परत मी त्याच्यावरचीच हातरून दिलं, म्हणलं इकडची जाड दिसली आणि इकडचं पातळ दिसलं, म्हटलं जाऊ दे मरू तिकडं म्हणलं. आणि बघा आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि बघा असे चुने वगैरे अजिबात आले नाही पाहिजेत, म्हणजे कधी कधी डबल कुटाणा होऊन जातो. तर बघा असं एक एक करून घेतलं. आता त्याच्यावरती मी साडी हातरायला घेते. चला आता अशा प्रकारे त्याच्यावरती मोठी साडी हातरायला घेतली. मी पहिलंच माप काढून घेतलं होतं आणि पदर एक्स्ट्रा राहिला होता ना, मी त्याच्यावरती आतमध्ये कट करून टाकले. आता हे कट करून घेते साडी. बघा साडी मात्र लांब रुंद वगैरे भरपूर होते, कारण मी खाली आहे ना खालचे तुम्हाला सांगते दोन पट्टी आणि परत म्हणजे ब्लाऊज पीस होता त्याला मी साईडला जोडून लावला, मग त्यावेळेस ती साडी झाली. आणि ही उंची रुंदी साडी भरपूर होती, मग तेच म्हणते म्हणून ते पदर काढलेलं त्याच्यामध्ये बरोबर बसला. तर त्याच्यावरती चार विटा दगडं मांडले आणि ही गोदरी एक नंबर होणार आहे, मस्त होणार आहे. असं वाटणार नाही की जुने कापसापासून गोदडी शिवली, एकदम मऊ एकदम लुसलुशीत, अजिबात फरशीवर कसली घसरणार नाही. आणि तुम्हाला सांगते थंडीत तर अजिबात नाही आणि उन्हाळ्यात पण खूप छान अशी उबदार, म्हणजे उन्हाळ्यात पण अशी गरम होणार नाही, अशी गोधडी होणार आहे. म्हणजे कापस थंडच राहणार उन्हाळ्यातसुद्धा, पावसाळ्यातसुद्धा गरमच होणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला सांगते. आणि खूप छान मला पण पहिल्यांदा असं वाटलं, म्हणजे भरताना काय वाटलं नाही, खूप छान वाटलं कापसाची गोधडी म्हणल्यानंतर मऊसच होते आणि अशी गादीसारखे मस्त वाटत होते. पण जेव्हा शिवायला गेलं ना असे हाल बेकार झाले की बघत बसा, एक एक टिप मारायचं म्हणलं की वडवड बेकार, माझे दोन्ही हात दुखायला लागले. पण टिप मारताना काही गोधडींचे व्हिडिओ काढले नाहीत.
आणि ते कारण मला एवढा त्रास तकलीफ झाली ना टीप मारताना की बस नको नकोसं झालं, त्यामुळे व्हिडिओ पण विसरून गेला. कारण एखाद्या वेळेस तकलीफ एखाद्या वेळेस होऊन जातं, त्याचं त्रास झाला की मग नको वाटतं. तर अशा प्रकारे मी हा टाके टाकून घेते बघा ना, हा टाके टाकून झालेले आणि अशा प्रकारे उभे आडे वगैरे ना सर्व टिपा मारून झालेले आहेत. आता एक्स्ट्रा काही जे राहिलेला होता ना भाग त्या अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता बघा मशीनमध्ये तुम्हाला आडे उभे टिपा आले, कारण मीच माझ्या माझ्या गोंधळात होते आणि टेन्शनमध्ये होते ना, ते व्हिडिओ काढायचंच राहून गेला आणि विसरूनच गेले. मी सगळ्याच गोदरींचे व्हिडिओ काढत नाही, मी तुम्हाला सांगते, काय काय गोदऱ्यांचेच व्हिडिओ काढते. तर अशा प्रकारे एक एक करून कट करून झालेले आहेत बघा. तर अशा प्रकारे जो काही एक्स्ट्रा भाग आलेला होता ना तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा, कारण कट केलं ना आपल्याला गोट मारायला खूप छान होतं. जास्त काही कटिंग नाही झालेलं, फक्त जो एक्स्ट्रा आलेला होता जे लेवलमध्ये कापसाचं होतं त्यामुळे थोडंसं कमी जास्त होऊन जातं. तर आपल्याला त्याला मात्र आकार द्यायचा होता, बाकी काही करायचं नव्हतं. तिरकं वगैरे अजिबात काही काढायचं नव्हतं. बघा हे अशा प्रकारे कापूस थोडा खोणे असं निघालेला होता त्याच्यातून, ते अशा प्रकारे कट म्हणजे कापड गुंतलेलं होतं त्याच्यामध्ये, बहुतेक कापड गुंतलेलं होतं, कापूस नव्हता निघालेला. आणि बघा अशा प्रकारे हे कट करून घेतलं आणि एक्स्ट्रा आलेलं होतं, एक्स्ट्राच मी कट केलेलं, जास्त नाही. तिरका भाग आला तरच तेवढा कट केलेलं, नाही तर कट केलेला नाही. तर आता मी तुम्हाला गोट मारलेला पण व्हिडिओ दाखवेल, कारण प्रत्येकच उभे आडवे टिपा मारताना दाखवते मला. तर चला म्हटलं आज गोट कसा मारायचा ते पण दाखवून द्या मंडळी. रोज रोज काय उभे आडवे टिपा मारताना दाखवा, तर वेगळं काहीतरी दाखवा. आता हे एक्स्ट्रा होतं ना ते अशा प्रकारे एक एक करून कट करून घ्यायचं बघा. आणि बघा आता अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि मध्यंतर आली ना थोडी साडी कमी पडते त्या ठिकाणी ब्लाऊज पीस असं मी जॉईन थोडंसं केलेलं आहे. चला आता अशा मस्त प्रकारे कट झाले. आता माझे उभे आडवेत ना हे तिन्ही साईडला माझं गोट मारून झालेला आहे. आणि आता हे तिसरी शेवटची साईड आहे वाटतं. मी आता गोदरी अशा प्रकारे फिरवून घेतली, कारण जर स्वतःला जर व्हिडिओ काढायचा असला ना तर कुठं कॅमेरे सेट करा, ते हे करा, ते करा, लय कुटाणे असतात, कारण त्यातच माझा वेळ खूप जातो आणि गोदरी तशीच राहून जाते. आणि म्हणून तुम्हाला सांगण्याचं येतं की म्हणे कधी उभे आडव्या टिपा मारताना मग कधी कधी व्हिडिओ येत नाही, मुलगा असला तर घेतो, मुलगा असला तर घेतो, नाहीतर घेत नाही. तर शेवटी मी आता ते गोट मारलेलं होतं आणि ते थोडं एक्स्ट्रा आलं होतं कापड कट करून घेतले. आणि त्याच्यावरतीच बघा असं लेव्हेंडर कलरचा पानाचा मॅचिंग केलेला आणि मारायला घेतलेलं आहे. आणि खूप छान अशी मस्त गोदरी झाली, झाली तर झाली, स्वतःला तकलीफ थोडीशी शिवताना. बघा आता असं प्रकारे थोडं थोडं करून टिपा राहिलेल्या होत्या थोड्या मारायच्या, ते तिरकस काढण्यात हे केलं थोडंसं. मी काही गोदरी एक्स्ट्रा जास्त कटिंग केली नाही, कारण शिवून शिवून आकसतं परत कमी होतं म्हणून काही हे केलेलं नाही. तर अशाच प्रकारे थोडं थोडं शिवत शिवत तुम्हाला दाखवला थोडासा, म्हटलं मशनीचा आवाज पण तुला आपल्याला शेअर करावा, कारण मी जास्त करून मशनीचा आवाज शेअर करत नाही, कारण खूप आवाज देते मशीन माझी, मोटर मशीनच देते, मोटरचा आवाज नसतो, कारण जास्त आवाज असतो, त्यामुळे म्हटलं आपल्याला बोलणं काही समजत नाही, थोडा कधीतरी आवाज द्यावा म्हणून. तर अशा म्हणून जे काही थोडंसं टिपा मारायचे होते ना, ते थोडं कापड सुटलं जातं, मग ते टिप मारून घेतलेली. तर तुम्हाला कळलंच असेल दोन टिपा मारताना म्हणलं चला दोन टिपा तर तेवढ्या दाखवा, उभ्या आडव्याचं काही नाही म्हणलं. तुम्हाला कसं समजलं असेल आता वडताना कशी गोधडी वडावं लागते ते बघा. तर अशा प्रकारे गोधडी वडावं लागते ते आणि प्रत्येक वेळेस मला वडावं लागले, त्यामुळे थोडी तकलीफ दिली गोधडीला. आणि मी ह्याचे 400 रुपये घेतलेत. आता ते म्हणत होते आता एवढे 400 रुपये कशाला आणि नुसता कवरच लावायचं, पण तुम्हाला सांगते जे कवर लावतं ना जुन्या गोधड्यांना त्यालाच माहिती असतं किती तकलीफ देते ते. जुन्या एखाद्या दिवस नवीन शिवलेलं परवडलं मी तुम्हाला सांगते, पण ते जुनं शिवणं अजिबात परवडत नाही मला, कारण खूप वेळ जातो त्या ठिकाणी. माझे दोन गोधड्या होत्यात पण नवीन शिवण्यामध्ये, पण जुन्यामध्ये अजिबात परवडतच नाही. आणि त्याच्यातून कस्टमर म्हणतात तुम्ही एवढे का पैसे घेता म्हणून. मला सांगा आता उभ्या आडव्या टीप मारायला माझा अख्खं 2 दिवस गेला. मला तर 200-200 रुपये जास्त नकोत का, मला तेच होतं. मला वाटत होतं एका दिवसात होईल, पण गोधडी एका दिवसात काही झालेली नाही, कारण हातच दुखायला लागले. कारण वडून वडून किती वडणार तरी असे दोन दुखायला लागले ते वडून. कापसाची गोधडी आहेत ना, मशीन असं कापड कसं असं बाहेर फेकतं टीप मारली तसं ते ना गोधडीमध्ये ते कापड टाकत नव्हतं बाहेर. तर अशा प्रकारे मी पहिलं गोट घेतलेलं, 4 इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती लेव्हेंडर कलरचा असं मी त्याच्यावरती फुलं फुलवते. आता तुम्हाला दिसते तसं तर थोडे थोडे दिसतात, जास्त नाही दिसत. तर अशा प्रकारे लेव्हेंडर कलरचा घेतलेलं कापड घेऊन अशा प्रकारे पाव इंच कापड हात धरून शिना असं प्लेन करत करत गोट मारते. बघा असं पूर्ण प्लेन करत करत ते गोट मारायचे. तर आता अशा प्रकारचे थोडं करत करत असं टीप मारत आलेले आणि त्या अशा प्रकारे आता मी असं कापड फोल्ड करून आता शेवटची टीप आहे ते अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेले आहे. आता गोधडी घेताना मात्र फिरवून घ्यायची. आता मी अखंड काही म्हणजे टिप्पा म्हणजे असं गोट मारत नाही, तर बरं बहुतेक जणांची मी बघत असते व्हिडिओमध्ये अखंड गोधडीला पहिलं गोट मारून घेते, तसं मी नाही, एका साईडने एका कोपऱ्यातच मी गोट मारून आता हे असं पूर्ण पॅक बंद करते आणि पाव इंच कपडा आतमध्ये धरते आणि अशा प्रकारे बघा अशा प्रकारे मागं पुढं थोडं करून शिना गोट मारून घ्यायचं. आता बघा त्यांना अशा प्रकारे पूर्ण आतमध्ये प्लेन बघा अशा मस्त प्रकारे आपल्या आतमध्ये प्लेन करत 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 आहे ना असं ओढत वरत धरत धरत आणि असं गोट मारायचं. आणि गोदरी मात्र वर सरकावायची, कारण गोदरी वर घेतली तरच आपल्या ती टिप व्यवस्थित येते, नाही तर अजिबात येत नाही, तिरकं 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 करत जात.
आणि असे थोडंसं उंचीला म्हणजे उंच म्हणजे जी रुंदी काय म्हणतात ते, जी उंची असते ना गोदरींची ती रुंदी काय म्हणतात मला ते कळतच नाही ना, जाडीला खूप जास्त होती गोदरी. त्यामुळे गोदरीमध्ये काय होतं, जशी कपड्याची गोदडी असते ना का सरकतो तसं ही सरकत नव्हती, जाडीला खूप जास्त होते म्हणून मला थोडं तकलीफ देत होते. बाकीचा याचा काहीच प्रॉब्लेम नाही आला, फक्त उभ्या आडव्या टिप्पा मारायलाच याचा प्रॉब्लेम आला, नाही तर असं काहीच प्रॉब्लेम दिला नाही गोधडीने. तर अशा प्रकारे माझे उभे आडवे असे आहेत ना, उभे आडवेच म्हणते, असं थोडा एक साईडने गोट मारून झालेला आहे. लय सारखा वारंवार धागा तुटत असल्यानंतर बॉबिनमध्ये मी थोडं तेल टाकते आणि अजिबात धागा तुटत नाही. चला तर अशा प्रकारे आपली गोदडी शिवून झालेली आहे. तर कशी झाली आपली गोदडी सांगा नक्कीच मैत्रिणींना. एक कमेंटद्वारे एक कमेंट करा, एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि जाता जाता शेअर करायला विसरू नका. तर असेच तुमच्या बघा आता लेव्हेंडर कलरचा गोट कसा दिसतोय, किती मस्त झालेला आहे आणि असं न टाकून देता आज पहिल्यांदाच अशी कापसाची गोदडी शिवलेली. तर कसं वाटलं तर व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. आता जवळून पण मी तुम्हाला दाखवते कुठं काही गोळा झालेला आहे का, अजिबात गोळा झालेला नाही. आपले चेक्स टेप्स वगैरे कसे आलेले आहेत बघा आणि सांगा फिनिशिंग कशी झाली. बॅक साईडने पण पाहू शकता कशी झालेली आहे गोदडी, बॅक साईडने पण अजिबात गोळा झालेली नाही. आणि बघा एवढं मी जास्त एक्स्ट्रा कापड लावलेले साडीची आणि त्याला असं कॉन्ट्रास्ट मी त्या फुलाचं लेव्हेंडर कलरचा गोट मारलेला आहे, हे तुम्हाला दाखवायचं होतं. तर अशाच प्रकारे माझे नवीन गोदरींचे व्हिडिओ येत राहील, तुम्ही बघत राहा, व्यस्त राहा, मस्त राहा. चला भेटे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि जाता जाता मात्र एक कमेंट करा, माझ्या तुमच्या ह्या मैत्रिणीसाठी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय. असेच माझ्या गोदरींचे व्हिडिओ बघत राहा. चला कशी वाटली गोदरी मस्त कापसापासून बघा. तुमच्याकडे पण अशी गोदडी असेल ना.